नमस्कार, जय किसान बागायतदार बांधवांनो, आज आपण लॅटर सरळ राहण्यासाठी लॅटर होल्डरचा उपयोग आपण कसा करणार आहोत हे बघणार आहोत. तर मित्रांनो, मी Sandeep Padalwar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण लॅटर होल्डरचा उपयोग कसा करायचा हे बघणार आहोत. तर हे मी लॅटर होल्डर तामने ॲग्रो सेल्समधून बनवलेलं आहे. तर हे जवळपास 1.5-1.75 रुपयापर्यंत साधारण पडेल, किंवा तुम्ही 1000 पीस जर घेतले समजा तर त्याच्यापेक्षाही कमी लागेल. तर ह्या लॅटरल होल्डरचा उपयोग काय आहे हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये प्लेन लॅटर आणि जे इनलाईन आहे, इनलाईन लॅटर, त्याचा उपयोग त्याच्यामध्ये कसा करावा हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, प्लेन लॅटरला आपण जे ऑनलाईन राहते त्या प्लेन लॅटरला आपण कुठं पण मारलं चालेल, पण ह्याच्यामध्ये जर इनलाईन लॅटर असेल तर त्याला जिथून ड्रिपरचं पाणी पडते त्या ठिकाणी हे कॅप अडकून द्यायचं. तर याच्यामध्ये काय या लॅटर होल्डरचा काय उपयोग आहे ते आपण बघणार आहोत. तर याचे फायदे काय आहेत? जर पाणी जर लॅटर जर गुंडाळली समजा, लॅटर जर आकडल्या गेली तर पाण्याचा डिस्चार्ज बरोबर मिळत नाही. त्याच्यानंतर जनावरे किंवा काही पायाला अडकलं समजा तर ते लॅटर इकडे तिकडे जाते, पुन्हा पाणी ब्रेकअप होते. त्याच्यानंतर लास्टचं एंड कॅप टेकअप हे सुद्धा मध्ये जनावरं गेल्या त्याच्यामुळे निघू शकतात. तर ह्या लॅटर कॅपमुळे हे जे आहे ते हे निघणार नाही. त्याच्यानंतर याचा उपयोग आपण STP पंपाने फवारणी करत असेल तर लॅटर फवारते वेळेस त्या नळीमुळे इकडे तिकडे जाते, त्याच्यानंतर तो प्रॉब्लेम येतो. म्हणजे हे जर आपण बसवलं तर आपल्याला लॅटर जाणार नाही, पाणी ब्रेक होणार नाही, असे बरेच फायदे आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण माझा प्रॉब्लेम काय होता की मी ह्या बागेमध्ये गीर गाई सोडत होतो आणि त्या पायाला लागल्यामुळे लॅटर इकडे तिकडे जात होते. तर पण हे कॅप लावल्यामुळे जनावरांचा प्रॉब्लेम राहिला नाही, बागेमध्ये जनावर चरू शकतात आणि लॅटरसुद्धा इकडे तिकडे जात नाही, नुकसान होत नाही. तर मित्रांनो, आपण आता हे कसं बसवणार हे आपण बघणार आहोत. समजा जर ओल असेल तर हे जे कॅप आहे हे ओल जर असेल तर समजा काही प्रॉब्लेम येत नाही, पण ओल जर नसेल तर आपण ह्या स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्यानं आपण त्याला हे करू शकता. ह्या स्क्रूड्रायव्हरने होल पाडायचं, होल पाडा. आता इथं हे कडक असल्यामुळे होल पाडावेच लागेल, अगोदर होल पाडून घ्या. आणि ह्याला बसवते वेळेस एक सांगतो तुम्हाला मी की हे आता मी हे याला हे इनलाईन ड्रिपर आहेत. इनलाईन ड्रिपर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण बसवणार आहोत, म्हणजे ही कॅप बसवता येते आपल्याला. तर मित्रांनो हे बघा, हे इथं याचं इनलाईन जे ड्रिपर आहे हे बघा, हे या ठिकाणी आहे. हां, तर ह्या ठिकाणी आपण इथं पिन मारून घ्या, इथं पिन मारून घ्या, इथं आधी खड्डा करून घ्या. हे ओल नसल्यामुळे थोडंसं हे पिन बसण्याला अवघड जाते. तर मित्रांनो हे आपण पहिल्यांदा हां ह्याच्यामध्ये हे कॅप जे आहे हां असं ठोकून घ्या खाली जमिनीला ह्या पद्धतीनं. हां, आणि मग हे थोडंसं याच्यात अटकून घ्या. तर हे व्यवस्थित पिन ही याच्यामध्ये बसेल समजा, हे आपण बघू शकता. ह्या पद्धतीने ही पिन बसेल. आणि मग आपल्याला त्याचा आता हे आम्ही बसवल्यानंतरचं तुम्हाला दाखवत आहे. हे बघा कसं व्यवस्थित बसलेलं आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो ह्यामध्ये आपण याचे फायदे कसे आहेत हे बघितलं आणि आपण कसे बसवावं ह्याचं पण आपण याचं मी याच्यात सांगितलेलं आहे. तर मित्रांनो आखरीला एंड कॅप राहते, ते एंड कॅपच्या 2 फूट सोडून हे बसवा, कारण आपल्याला लॅटरमध्ये जर गाळ वगैरे अडकला तर आपल्याला त्याच्यामधून ते गाळ काढून काढता येते. आणि दुसरी गोष्ट हे की सबमेनपासून, आता ही आमची सबमेन इथं आहे, हे सबमेनपासून लॅटर चांगला डिस्चार्ज मिळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 150 फुटाच्या वरी लॅटर जाऊ देऊ नका, कारण डिस्चार्ज एकसारखा मिळतो. तर त्याच्यामुळे आणि ही जी पिन आहे, समजा उदाहरणार्थ 150 फुटाची आपली लॅटर असेल टाकली तर 50 ते 60 फुटावर एक पिन टाका, जास्त टाकण्याची गरज नाही. 50-60 फुटावर जरी टाकली समजा तर 150मध्ये 3 पिनाच बसतील, म्हणजे त्याचाही खर्च वाचेल आणि मेंटेनन्स पण कमी होईल. तर मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा.